श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. आणि त्या अगोदर जसं आपण प्रत्येक वेळेस बघतो मागच्या स्टॉकचे रिझल्ट पण पाहूया, ठीक आहे. आणि त्यानंतर बघूया आपला पुढचा कोणता स्टॉक आहे, त्याच्यात कुठे बाय सेल करायचंय. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पाहूया आपण आजचा म्हणजे मागच्या स्टॉकचे रिझल्ट काय आहेत, कोणता स्टॉकचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे, कोणत्या स्टॉकचा SL hit झालेला आहे, पाहूया आपण इथे, ठीक आहे. सो आपण लेटेस्ट स्टॉक कोणता दिला होता त्यामध्ये पण आपण बघू. जसं मागचा जो व्हिडिओ होता 12 तारखेचा, 12 फेब्रुवारी, त्यात आपण एक स्टॉक दिला होता क्रिएटिव्ह, राईट. सो ह्या स्टॉकचं नाव आहे. स्टॉकमध्ये आपण जर बघितलं 800 810च्या जवळ बाईंग सांगितलेली होती, पण या स्टॉकमध्ये गॅपअप मुवमेंट झाली, म्हणजे ओपनिंग झालं आणि आपण स्टॉक तर देतो पण एखादा स्टॉक जो आहे, कारण प्रत्येक स्टॉकची कोणाची ओपनिंग काय असेल, गॅपअप गॅप डाऊन ते आपल्या हातात नसतं. सो त्यासाठी गॅपअप झाला तर आपण मोस्टली सांगतो का अवॉइड करा किंवा कमी क्वांटिटी घ्या जर आपण क्वांटिटी बाय केल्या तर, राईट. सो यामध्ये ज्यांनी ज्यांनी खरेदी केली असेल तर त्यांना 5%ची मुवमेंट भेटलेली आहे, कारण या स्टॉकने आपल्याला म्हणजे जो 815चा लो आहे स्टॉकचा, 815.16 वरून तो स्टॉक 857चा हाय केलेला आहे आणि ते सुद्धा त्याच सेम दिवशी म्हणजे एका दिवसात. सो या प्रकारची 5%ची मुवमेंट या स्टॉकने दिलेली आहे. त्यानंतर मागचे स्टॉक पण तुम्ही बघू शकता, प्रत्येकाची मुवमेंट इथे आपल्याला चार्टवर सुद्धा भेटेल, राईट. आणि आज जरी बघितलं, आज जरी कोणी घेतला असेल स्टॉक तरी सुद्धा त्याच्यात आपल्याला आज 800 वरून तो 825 प्लस आहे. सो आज सुद्धा त्याच्यात मुवमेंट पाहायला भेटली. आता स्टॉक आपण एखादा दिला असेल किंवा कोणी दिला असेल तर त्यानंतर तुम्ही कुठे बाय करताय आणि बाय केल्यावर कुठे सेल करताय, म्हणजे एंट्री एक्झिट कुठे करताय हे आपल्या नॉलेजवर सुद्धा डिपेंड असतं. कुणी स्टॉक दिला म्हणजे तिथेच घ्यायचा आणि त्याच्या टार्गेटलाच विकायचं असं कंपल्शन नसतं. मार्केटमध्ये कधीही असं त्याचं करेक्ट टार्गेट असतं. सो टार्गेट कधी पण अनलिमिटेड असतं आणि ठराविक स्पेसिफिक टार्गेट नसते. स्टॉप लॉस आपण आपल्या हातात आहे, स्टॉप लॉस किती घ्यायचा, कुठे लवकर एक्झिट करायचं, कुठे आपण वेट करू शकतो, SL मध्ये सुद्धा कुठे वेट करू शकतो, हे प्रत्येक स्टॉकवर डिपेंड आहे, प्रत्येक चार्टवर डिपेंड आहे, राईट. सो बरेच जण म्हणतात की मॅम याच्यामध्ये आधी डाऊन आला स्टॉक नंतर वर गेला, म्हणजे बऱ्याच आपण जेव्हा कमेंट बघतो तर त्यामध्ये तुम्ही तुमची स्टडी सुद्धा यूज करा आणि मग ट्रेड करा. अंदाजे सांगितलेला स्टॉक घेतला असं नाहीये, इथे जरी स्टॉक दिला असेल तर आधी तुमचं हे बघा आणि त्यानुसार मग त्याच्यात आपण इन्व्हेस्ट करा. ठीक आहे, सो आता पाहूया आपण आणि या सगळ्याचे अपडेट प्लस आपला जो कम्युनिटी ग्रुप आहे स्विंगचा, म्हणजे तुम्हाला जर समजा जास्त याच्याबद्दल माहिती नसेल किंवा जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंग शिकायची असेल पूर्ण की कशा प्रकारे स्टॉक अनालिसिस करायचं, चांगले प्रॉफिटेबल स्टॉक कुठे भेटतील हे जर पाहायचं असेल, शिकायचं असेल, त्यासाठी तुम्ही आधी आपला हा फ्री टेलिग्राम जॉईन करा. म्हणजे तुम्हाला इथे क्लासची पण डिटेल्स भेटेल आणि आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, ठीक आहे, तो त्याची पण डिटेल तुम्हाला इथे भेटेल, प्लस त्याचे रिझल्ट पण इथे तुम्हाला पाहायला भेटतील. ओके, सो ग्रुप नक्की जॉईन करून घ्या आणि याच्यात पण आपण स्टॉक देत असतो, सगळ्या याचे आपण रिझल्ट पण शेअर करत असतो. सो आता पाहूया आपण आजचा आपला कोणता स्टॉक आहे ज्यात आपण ट्रेड करणार आहोत. स्विंग ट्रेड स्टॉक मध्ये आजचा स्टॉक आहे बोरोसिल रिन्युएबल्स लिमिटेड. हा स्टॉक जो आहे आपण इन्व्हेस्टमेंटसाठी पण दिलेला होता आणि याच्यात आपण स्विंग ट्रेडिंगसाठी पण करू शकता. ज्यांनी बाय केलं नाही त्यांनी या स्टॉकमध्ये आपल्याला येणाऱ्या काही दिवसात 580-600चं टार्गेट भेटू शकतं. 540ला चालू आहे स्टॉक आणि या स्टॉकमध्ये आपल्याला थोडं लो आल्यानंतर बाय करायचंय. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कुठे बाय करायचंय? सो स्टॉकचं नाव आहे बोरोसिल रिन्युएबल्स. ठीक आहे, त्यानंतर या स्टॉकमध्ये बाईंग करायची आहे 530, 535, म्हणजे 500 कमीत कमी 530च्या जवळ, कारण स्टॉक आज मुवमेंट खूप चांगली झालेली आहे याच्यामध्ये आणि तरी सुद्धा पुढे याची मुवमेंट अजून होऊ शकते, पण आपल्याला थोडं लोला भेटेल, जेवढा लोला भेटेल तेवढं तुम्ही बाय करा. आणि जर समजा एक गॅप अप ओपन झाला तर मात्र याच्यात अवॉइड करू शकता. ओके, सो त्यानंतर याचा जो SL आहे तो आहे 500च्या खाली. तसा मेन SL याचा 480 येतो, कारण त्यानुसार टार्गेट पण मोठं आहे. आपण SL घेऊया 500च्या खाली. ठीक आहे, अँड टार्गेट असेल 570, 580 आणि मेन असेल 600. 600ला एकदा ना एकदा हा स्टॉक जाऊ शकतो. ठीक आहे, सो माझ्यानुसार तर हा स्टॉक 600 प्लस गेला पाहिजे. त्यानंतर तर 620चं पण त्याचं टार्गेट आहे. 1 बाय 1 याचं टार्गेट आपल्याला भेटू शकतं येणाऱ्या काही दिवसामध्ये. 1-2 दिवसाचं टार्गेट आपण 570 ते 580चं धरून इथे चालू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर हा याच्यातला स्टॉप लॉस आणि टार्गेट आहे. सो यामध्ये आपण नक्कीच तुमची पण स्टडी करा आणि तुमचे रिस्क आणि स्टॉप लॉस बघून याच्यात किती क्वांटिटी घ्यायच्या ते सुद्धा ठरवून मग तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. सो तुम्हाला जर काही क्वेश्चन असेल तर या व्हिडिओच्या खाली नक्की टाका आणि असेच स्टॉक पुढे सुद्धा पाहिजे असतील तर त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला पण फॉलो करा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, आणि पुन्हा एकदा तुम्ही जर आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती त्याच्यावर भेटेल. स्टॉकचे अपडेट प्लस न्यू स्टॉक सुद्धा त्याच्यावर आपल्याला पाहायला भेटतील. सो धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.